सध्याला बाजारात मोठ्या प्रमाणात पेरू हे विक्रीसाठी आलेले आहेत. आपण नेहमी पेरूच्या फोडी करून खातो किंवा त्याला मीठ लावून खातो, पण या पेरूपासून तुम्ही छान टेस्टी अशी चटणी देखील करू शकता. अगदी झटपट आणि कमी साहित्यामध्ये ही पेरूची चटणी बनवून तयार होते. चला तर मग बघूयात की पेरूची चटणी कशी करायची याची सोपी रेसिपी. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार. आपल्याला जेवताना विविध चटण्या किंवा लोणचे हवे असतात, पण त्याच त्याच चटण्या खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल तर आपण आज घरच्या घरी कमी साहित्यातून तयार होणारी पेरूची चटणी बघणार आहोत. ही चटणी अगदी कमी साहित्यातून होते आणि झटपट तयार होते. तर ही पेरूची चटणी नक्की करायची कशी याचीच आज रेसिपी आज आपण बघणार आहोत. चटणीसाठी लागणारे साहित्य: 2 मध्यम आकाराचे पेरू, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या, हिंग, जिरं, फोडणीसाठी मोहरी आणि थोडीशी जिरेपूड. चाकून हे पेरू थोडंसं चिरून घेणार आहोत. पेरूला थोडासा कट मारायचा, सगळा पेरू नाही पण थोडासा. चिरा पाडल्या होत्या त्यामध्ये ना मी असा लसूण घालून घेणार आहे. लसूण पण सुद्धा त्याच्यासोबत भाजला जातो यासाठी. पद्धतीने लसूण घालून घ्यायचे आणि त्यानंतर याला तेल लावून घ्यायचे. तुमच्याकडे ब्रश असेल तर ब्रशनं सगळं तेलाने हा जो जांब आहे त्याला ग्रीस करून घ्यायचं. आता याला आपण तेल लावून झाले, त्याला ग्रीस केले आपण, तर आपण याला आता भाजून घेणार आहोत. आपण ह्या जाळीवर हे पेरू आहे ते ठेवून घ्यायचे, म्हणजे भाजून घ्यायचे. या मिरच्या सुद्धा याच्याबरोबर भाजून घ्यायचे. याला आपण छान चारी बाजूला काढून घेतले. आता हे थोडेसे थंड झाले की याच्यावरचे जे ते साल्ट काढून घ्यायचे, एखाद्या चमच्यानं किंवा चाकून वगैरे ते सहज निघून जातं. तर याचे काप करून यात जिरं पूड घालून घ्यायचे. त्यानंतर घालून घेणार आहोत मीठ आणि थोडीशी साखर, कारण की कधी कधी थोडे जाम आंबट असतात त्यासाठी. आता याला आपण मिक्सरला फिरून घेणार आहोत. कढईमध्ये फोडणीसाठी तेल तापून घ्यायचे. तेल तापले, यात घालून घेणार आहोत मोहरी. आता यात घालणार आहोत आपण फोडणी आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर. तर तुमची चटपट आणि स्वादिष्ट अशी इथे जांबाची चटणी तयार आहे. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा.
तर अशा पद्धतीने ही पेरूची झटपट होणारी चटणी बनवून तयार आहे. तर घरी देखील तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, तुम्हाला देखील खूप अशी आवडेल. Apurva Tarnekar, News18 Local, Chhatrapati Sambhajinagar.